सर्व नवनियुक्त शिक्षक आणि अभियोग्यताधारकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला बघतोय. मित्रांनो, सध्या <clears throat> नियुक्त्या रत्नागिरी असेल, त्यानंतर सांगली असेल, हिंगोलीच्या आत्ताच नियुक्त्या झालेल्या आहेत. परंतु बाकी जिल्हा परिषदेची स्टेटस काय आहे, नेमकं तिथली स्थिती काय आहे, तर त्या ठिकाणी अनेक उमेदवार हे जाऊन आले. तर आज जालन्यामध्ये त्या ठिकाणी उमेदवार गेले, सिंधुदुर्गमध्ये नवनियुक्त शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये सुद्धा आंदोलन करण्यासाठी जी तारीख आहे ती तारीख घेण्यासाठी आज काही मुलं त्या ठिकाणी गेले होते, परंतु त्यांना आचारसंहितेचं कारण सांगून तिथल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी आंदोलनासाठी जी तारीख त्यांना घ्यायची होती ती दिली नाही आहे. त्यांनी आचारसंहितेचं कारण त्या ठिकाणी सांगितलं आणि आंदोलन करता येणार नाही अशा पद्धतीचं ते म्हटले की आम्ही तुम्हाला पत्र देऊ, आचारसंहिता असल्याकारणाने तुम्ही 6 तारखेच्या नंतर त्या ठिकाणी आंदोलन करा, असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे आता बघायचं झालं तर रत्नागिरी असेल <clears throat> आणि सांगली असेल यांच्या तारखा जाहीर झाल्या, हिंगोलीची झाली, परंतु आता राहिलेल्या उर्वरित असणाऱ्या ज्या नियुक्त्या आहेत, जसं की जालना असेल, संभाजीनगरच्या असतील प्राथमिकच्या, <clears throat> Satara समांतर असेल, त्यानंतर सिंधुदुर्ग असेल, <clears throat> Solapur असेल, तर या नियुक्त्या त्या उमेदवारांच्या थांबलेल्या आहेत. <clears throat> परंतु त्यांचं जर आम्ही त्यांच्याशी संपर्क केला, सोलापूर जालन्याचे मुलं ज्यावेळेस गेले होते तर तिथल्या शिक्षणाधिकाऱ्यांना त्यांना सांगितलं की आम्ही 28-29 तारखेला तुम्हाला नियुक्त देण्यासाठीची तयारी करतो आहे. त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये सुद्धा हे सांगितलं गेलं आहे. आणि सोलापूरमध्ये बघायचं झालं तर पहिल्या पदोन्नती असेल, त्यानंतर विषय शिक्षकांच्या पदोन्नत्या आहेत, मुख्याध्यापकाच्या पदोन्नत्या आहेत, त्यानंतर बदल्या आहेत, या झाल्यानंतरच तिथली प्रक्रिया सुरू होणार असल्याची माहिती तिथले अधिकारी देत आहे. म्हणजे तिथं जे तारीख आहे ते 7, 8, 9 जून आणि त्याच्यानंतर ह्या उमेदवाराला नियुक्त्या मिळतील असं चिन्ह त्या ठिकाणी दिसतंय. बघायचं झालं तर आयुक्त कार्यालयामधून 2 दिवसाआधी 14 तारखेला आपण बघितलं की एक प्रेस नोट काढली होती, आपण त्याला न्यूज बुलेटिन म्हणतो, ते न्यूज बुलेटिन काढली होती. त्या न्यूज बुलेटिनमध्ये आयुक्त साहेबांनी 8 दिवसाच्या आत एक्सेल सीटवरती माहिती संकलित करून पाठवण्याचे त्या ठिकाणी आदेश दिलेत. म्हणजे आयुक्त कार्यालयातून कुठलीही अडचण नाही, आयुक्त साहेब वेळोवेळी त्यांना सूचना करताय, त्यांना आदेश देत आहे, परंतु तिथले प्रशासन हे त्या गोष्टी ऐकायला तयार नाही आहे. मुलांना वेगवेगळ्या तारखा त्या ठिकाणी दिल्या जात आहे. खरं तर आत्ताची जी ही वाढलेली आहे आचारसंहितेची तारीख त्या ठिकाणी लागली होती, परंतु निवडणुका पुढं गेल्यामुळं त्या ठिकाणी ती तारीख पुढं गेली, परंतु जास्तीत जास्त ती 8-10 दिवसाच्या वरती त्या ठिकाणी ती जाऊ शकत नाही. परत 8-10 दिवसामध्ये नियुक्त त्या ठिकाणी नोटिफिकेशन त्यांचं येईल, परत त्यांचं कार्यक्रम जाहीर होईल निवडणुकीचा, आणि असं जर झालं तर पुन्हा मार्गदर्शन मागवा, परत त्या ठिकाणच्या नियुक्तीसाठीचा अडथळा त्या ठिकाणी 100% येण्याचे चिन्ह आहेत. खरं तर 11 आमदारांच्या म्हणजे मुदत त्या ठिकाणी संपते विधान परिषदेची आणि त्या जर निवडणुका लागल्या तर पूर्ण राज्यभर परत एकदा आचारसंहिता त्या ठिकाणी लागेल आणि ही आचारसंहिता लागली तर मग उर्वरित जिल्हा परिषद ज्या असतील, जालना संभाजीनगर असेल, सातारा समांतर असेल, सोलापूर असेल, तर यांनासुद्धा परत एकदा अडचण निर्माण होतील. त्यानंतर पदवीधर आहेत, कोकणच्या जे काही पदवीधर आहे, शिक्षका, नाशिकचे शिक्षक आहे, तर यांना पुन्हा एकदा त्या अडचण निर्माण होतील. त्यानंतर विधानसभेची खूप मोठी निवडणूक राज्यभर आहे आणि याच्या तारखाही त्या ठिकाणी जूनच्या शेवटपर्यंत घडतील. म्हणजे बघायचं झालं तर पुढचा महिना हा आचारसंहितेमध्ये त्या ठिकाणी जाणार आहे. खरी तारीख तर आपल्याला आत्ताच वेळ आहे, त्या वेळेमध्ये ह्या नियुक्त्या मिळणं गरजेचं आहे. आयुक्त साहेबांनी सूचना केल्यामुळं किमान काही जिल्हा परिषदेने ह्या ऑर्डर्स तर दिल्यात, परंतु काही जिल्हा परिषद ह्या तिथले CO ऐकायला तयार नाही आहेत, वेगवेगळे उत्तरं विद्यार्थ्यांना देत आहे, नवनियुक्त शिक्षकांना देत आहे. त्यामुळं परत एकदा ज्या नवनियुक्त शिक्षक आहेत त्यांनी आयुक्त साहेबांकडे या गोष्टी मांडल्या पाहिजे, कारण त्यांच्याकडनं निश्चितपणे काही ना काहीतरी पॉझिटिव्हली सूचना त्या ठिकाणी जातील, कारण 8 दिवसानंतर परत त्यांची VC असेल, त्यामुळं त्यांनी जे माहिती संकलित केली त्याविषयी ते बोलतील. त्यामुळं ह्या गोष्टी जर त्यांच्यापर्यंत गेल्या तर निश्चितपणे ते परत एकदा त्या संबंधित जिल्हा परिषदेला बोलतील आणि ज्या तारखा ते लांबवण्याचा प्रयत्न करताय त्याआधीच ह्या नियुक्त्या 100% त्या ठिकाणी मिळू शकतात. कारण संबंधित जिल्हा परिषदला जाऊनसुद्धा उमेदवार प्रयत्न त्या ठिकाणी करू शकतात, त्यांनी करायलाही हवेत, कारण आता वेळ नाही आहे. कारण थांबलो तर त्यानंतर परत आचारसंहितेमुळे ही भरती प्रक्रिया परत पुढे जाईल, नवनियुक्त शिक्षकांच्या ऑर्डर्स पुढे मिळतील आणि आपल्यासोबत असणारे शिक्षक हे आता जॉईन झालेत, अनेक उमेदवारांनी पगारीसुद्धा घेतल्यात. असं असतानासुद्धा त्या ठिकाणची काही जिल्हा परिषदेचा प्रशासनाचा मनमानी कारभारामुळं ही परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते. हे जर टाळायचं असेल तर निश्चितपणे बाकीच्या जिल्हा परिषदच्या उमेदवारांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यामध्ये TETच्या उमेदवारांना नियुक्त्या देण्यात येणार नाहीत अशी नोट रत्नागिरी जिल्हा परिषदेने सुद्धा टाकली आहे की जोपर्यंत तुमची चारित्र्य पडताळणी होणार नाही तोपर्यंत तुम्हाला नियुक्त्या देता येणार नाही, तुम्ही येऊ नका, अशी सूचना त्यांनी त्यांच्या जे मुलांना बोलवलेलं आहे, नोटिफिकेशन आहे त्याच्यामध्ये दिलेली आहे. आणि हीच परिस्थिती सध्या राज्यातील वेगवेगळ्या जिल्हा परिषदेमध्ये सुरू आहे. त्यांना चारित्र्य पडताळणी पुणे सायबरकडनं घेण्याच्या सूचना त्या ठिकाणी केलेल्या आहेत. त्यामुळं जे उमेदवार लागलेले आहेत त्यांनासुद्धा ह्या चारित्र्य पडताळणीच्या सूचना येतील, त्यांना इथे करून घ्यावं लागेल आणि उर्वरित जे राहिलेले आहेत त्यांनासुद्धा नियुक्त्या जोपर्यंत चारित्र्य पडताळणी होणार नाही तोपर्यंत त्यांना नियुक्त्या दिल्या जाणार नाही अशी स्पष्ट भूमिका प्रत्येक जिल्हा परिषदेने घेतलेली आहे. त्यामुळे आता या उमेदवारांच्या नियुक्त्या निश्चितपणे रखडण्याची चिन्ह आहेत, कारण ते मेल त्यांना पाठवावं लागतील, त्यांच्याकडनं क्लॅरिफिकेशन घ्यावं लागेल आणि नंतरच प्रशासन त्याच्यावरती काय निर्णय घेतं हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी म्हणजे बघावं लागेल. कारण TETचे अनेक उमेदवार आहेत, त्यांच्या नियुक्त्यावरती मला तरी वाटतं की सध्या तरी अडचण निर्माण झालेली आहे. जोपर्यंत त्यांना क्लॅरिफिकेशन किंवा चारित्र्य पडताळणी सायबर पुणेकडनं मिळणार नाही तोपर्यंत तरी त्यामुळं त्या उमेदवारसुद्धा कोर्टामध्ये गेलेले होते. परंतु शासनाची भूमिका की या मुलांवरती गुन्हे दाखल करायची शक्यता म्हणण्यापेक्षा त्यांनी तसे सूचना दिलेल्या आहेत, कारण यांना देऊ नये. परीक्षा परिषदेचं आपण पत्र बघितलं, त्याच्यामध्ये दिले की यांना चारित्र्य पडताळणी पत्र देऊ नये असं कमिशनरच्या सूचना या सायबरला आहेत. त्यामुळं नेमकं आता काय घडणार आहे, त्या उमेदवाराने त्या त्या जिल्हा परिषद असेल, सायबर पुणे असेल, परीक्षा परिषदेला, त्यानंतर आयुक्त साहेबाला भेटून त्या पद्धतीनं <clears throat> तुमचाही प्रश्न त्यांची चर्चा करून सोडावा. मित्रांनो, पण बाकीच्या जिल्हा परिषदेने निश्चितपणे आता प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण आता जर प्रयत्न झाले नाही तर नियुक्त्या ह्या पुढं जाऊ शकतात. सध्याचा काळ आहे आणि या काळामध्ये निश्चितपणे नियुक्त्या ह्या लवकर मिळतील असा प्रयत्न करूया, कारण आयुक्त कार्यालय हे सकारात्मक आहे, परंतु जिल्हा प्रशासन थोडंसं हलगर्जीपणा करतं आहे. त्यामुळं आयुक्त साहेबांकडे परत एकदा आपण विनंती करू, आयुक्त साहेब निश्चितपणे यातून मार्ग काढून उर्वरित उमेदवारांनासुद्धा नियुक्त्या त्यांच्या माध्यमातून मिळाव्यात यासाठी ते प्रयत्न करतील एवढं सांगतो. धन्यवाद.